Hello guys, welcome back to my channel. आणि आज आम्ही गेलेलो गावी भावीसाठी. त्याआधी भावीज करण्याच्या एक दिवस आधी आम्ही गेलेलो शेतावरती भात जोडणी बघायला. तर तुम्ही बघू शकता गाईज, माझे मामा, दादा, आजोबा कसे भात जोडतात. गाईज, मी मुंबईला तर पाच वाजता तर झोपेतच असते, पण गावी मी पाच वाजता सकाळ सकाळी उठून ब्लॉग बनवत होती. म्हणजे गाईज, तिकडचं वातावरण, आ हा हा, काय वातावरण होतं सकाळ सकाळी, एवढं थंड वातावरण, शेतातली थंड हवा आणि सकाळी उगवता सूर्य मी माझ्या ब्लॉगमध्ये कॅप्चर केला गाईज. आणि इकडे शेतीची कामं, काय मस्त वाटत होतं माहिती आहे गाईज. तुम्ही बघू शकता की इथे कसं काम चालू आहे. तुम्ही पण गाईज कधी दिवाळीमध्ये गावी गेला असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि इथे शेत सकाळ सकाळी शेतीची कामं बघायला आणि इकडचं उगवता सूर्य गाईज मी कॅप्चर केला, ते बघा गाईज किती मस्त वाटतंय. आणि इथे शेतात थंडगार हवा किती मस्त वाटत होतं माहिती आहे गाईज. तुम्ही फील करा किती सकाळ सकाळी पाच वाजता की कसं वाटत होतं. हे बघा गाईज. गाईज तुम्ही बघू शकता इथे कशी मळणी चालली आहे भाताची. तर आम्ही हे सकाळी सकाळ सकाळी पाच वाजल्यापासून ते दुपारपर्यंत सगळे आम्ही भारं जोडून घेतलेले गाईज. तुम्ही बघू शकता माझे मामा, दादा, भाऊ वगैरे सगळे, बाबा वगैरे, आजोबा सगळे ते लोक करत होते. आणि मम्मी वगैरे ते जेवण बनवायला तिकडे होते. मग ते लोक जेवण घेऊन येणार होते दुपारचं. आणि दुपार झालेले हे लास्टचे तीन भारे जोडतात ना, तेव्हा काहीतरी देवाचं नाव घेऊन बोलतात, ते मला पण नाही माहिती गाईज, मी फर्स्ट टाईम बघितलं. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ते काय बोलतात ते. आणि हे बघा फोटोज वगैरे मी क्लिक केलेले. आणि हे सगळे पेंडा बांधून त्याला असं ते ब- हे करून ठेवलेलं. आणि आई सगळी पूजा वगैरे केली आणि मग आम्ही जेवायला बसलो. आणि आमच्या इकडेच ब्लॉग संपतो. बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Follow for.